आज आपण उच्च रक्तदाबाबद्दल बोलणार आहोत. उच्च रक्तदाब असेल तर तुम्ही त्याचा कसा सामना कराल? सुरुवातीला उच्च रक्तदाब म्हणजे काय आपण जाणून घेऊयात. हृदयाचं कार्य हे दोन टप्प्यामध्ये विभागलेलं आहे. हृदय हे पंपासारखं काम करतं. आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवाला आणि पेशींना रक्तपुरवठा करतो आणि तो ज्या पद्धतीने रक्तपुरवठा करतो त्याला सिस्टोल असं म्हटलं जातं आणि जे प्रेशर अप्लाय केलं जातं त्याला सिस्टोलिक प्रेशर असं म्हटलं जातं. आणि जे अशुद्ध रक्त हृदयापर्यंत येतं त्याला डायस्टोल असं म्हटलं जातं आणि तेव्हा रक्तवाहिन्यांमधलं प्रेशर हे कमी असतं, ते साधारण 70 ते 80 मिलीमीटर इतकं असतं, त्याला डायस्टॉलिक प्रेशर असं म्हटलं जातं. आणि सिस्टोलिक प्रेशर हे 110 ते 120 मिलीमीटर इतकं असतं. सर्वसाधारण हे जे प्रेशर आहे, ब्लड प्रेशर जे आहे, हे जर वाढलं तर आपल्याला High blood pressure असं म्हटलं जातं किंवा त्याचा त्रास सुरू होतो आणि त्याच्यामध्ये छातीत धडधड होणे, हातपाय लटपटणे किंवा डोकं दुखणे किंवा तुम्हाला अशक्तपणा जाणवणे इत्यादी लक्षणं दिसून येतात. डोळ्यातील रक्तवाहिन्यांवरती त्रास झाला किंवा जर प्रेशर वाढलं तर डोळ्यातील जी आवरणे असतात त्याच्यावर त्याला त्रास होतो आणि दृष्टीसुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे लेझर किंवा तत्सम इतर उपचार करणे खूप गरजेचे आहे. मूत्राशयात जर रक्तस्राव झाला तर तुमच्या लघवीचा रंग हा लाल होऊ शकतो किंवा लाल रंगाची लघवी तुम्हाला होऊ शकते. आणि जर तुमच्या ब्रेनमध्ये, मेंदूमध्ये जर रक्तस्राव झाला तर तुम्हाला पक्षाघात होणे किंवा तुम्हाला झटका येणे, यासाठी त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणे किंवा प्राथमिक उपचार करून रक्तस्राव बंद करणे, त्यासाठी आजकाल स्प्रिंग कॉइल्स आलेल्या आहेत किंवा तुम्हाला फोम जेल असतात जे रक्तवाहिन्यांमधील रक्त थांबवण्यासाठी उपयोगी पडतात. मेंदूमध्ये जर रक्तस्राव झाला ब्लड प्रेशर वाढल्यामुळे तर ते CT स्कॅनमध्ये किंवा MRI काढल्यावरती आपल्याला दिसू शकतं. कधीकधी रक्तस्राव वाढला किंवा ब्लड प्रेशर वाढलं तरी कळत नाही काही काही लोकांना, परंतु काही काही जणांमध्ये त्याची लक्षणं दिसून येतात. तेव्हा नियमित आपल्या प्रेशरची, ब्लड प्रेशरची तपासणी करणं खूप गरजेचं आहे. आणि ज्यांचं जास्त वय झालेलं आहे, उदाहरण द्यायचं झालं तर 60 नंतरचे, त्यांना हृदयरोग आणि रक्तदाब हे सोबतच येतात आणि म्हणून वरचेवर इको कार्डिओग्राम करून घेणं खूप गरजेचं आहे किंवा हृदयाचा कार्डिओग्राम करून घेणं खूप आवश्यक आहे. प्रत्येक पेशंटचा दात काढण्यापूर्वीसुद्धा पेशंटचा ब्लड प्रेशर किती आहे हे आम्हाला काउंट करावं लागतं, कारण जर ब्लड प्रेशर जास्त असेल तर आपण दात नाही काढू शकत, कारण अशा पेशंटला दात काढल्यावरती रक्तस्राव हा होत राहतो आणि तो थांबत नाही. आणि म्हणून जर तुमचं कंट्रोलमध्ये असेल ब्लड प्रेशर तरच दात काढला जातो.